Yash, काय तोडायला?
मम्मा, आलूचे पानं किती मोठे झालेत बघ की, आपण आलूचे वडे करूया.
पहा किती छान अळूचे पाने मोठी झालेली आहेत. चला तर मग आज आपण यशच्या आवडीचे अळूचे वडे करूया. नमस्कार मंडळी, तुमचे Yash आणि Kavya's kitchen या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण अळूचे वडे कसे करायचे हे पाहणार आहे. त्यासाठी तुमचे अळूचे पाने किती आहेत त्या प्रमाणात आपल्याला बेसन घ्यायचे आहे. मी एक पाच चम-, मोठ्या चमच्याने एक पाच चमचे बेसन घेतलेले आहे आणि लहान चमच्याने एक चार चमचे दही घातलेले आहे. तुम्ही दहीऐवजी ताक किंवा चिंचेचे पाणी देखील वापरू शकता. दोन चमचे तीळ घातलेले आहे, हिंग, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, एक चमचा जिरे आणि एक, एक चमचा धनेपूड, कोथिंबीर. आवश्यकतेनुसार थोडे थोडे पाणी घालून आपल्याला पीठ कालवून घ्यायचे आहे. बघा, जास्त पातळ देखील करायचे नाही आणि जास्त घट्ट देखील करायचे नाही, जेणेकरून आपल्याला पानाला लावता येईल याप्रमाणे आपल्याला पीठ कालवून घ्यायचे आहे. मी मीठ विसरले होते म्हणून एक चमचा मीठ घातलेले आहे चवीनुसार. व्यवस्थितपणे कालवून घ्या. थोडे थोडे पाणी मिक्स करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला अंदाज येतो की पीठ घट्ट व्हायला की पातळ. असे म्हणतात की अळूचे पाने खाल्ल्यानंतर पोटातील खडे विरघळतात, म्हणून म्हणून मी महिन्यातून एकदा तरी अळूचे वडे करतेच. लहान मुलांना अळूची भाजी आवडत नाही म्हणून त्यांच्यासाठी खास आपण अळूचे वडे करायचे. आता आपले पीठ रेडी झालेले आहे. मी सर्व पाने काढून स्वच्छ धुवून आणि व्यवस्थितपणे पुसून घेतलेले आहे. आता एक एक करून आपल्याला पीठ लावून घ्यायचे आहे. तुम्ही लाल तिखट ऐवजी हिरवी मिरची बारीक करून घालू शकता. आता एक मोठे पान घ्यायचे, सुरुवातीला मोठे पान घ्यायचे. पानांच्या काड्या जर तुम्हाला जाड वाटत असेल तर तुम्ही ते सुद्धा काढून घ्या. पाने व्यवस्थितपणे पुसून घ्या आणि थोडे थोडे पीठ घेऊन सगळीकडे पसरून घ्या. तुम्ही एकावर एक अशी किती देखील पाने घेऊ शकता. मी जेणेकरून एक पाच पानं घेतलेली आहेत. पान मी उलटे ठेवलेले आहेत. आता दुसरा पान देखील अशाच प्रकारे उलटे ठेवून पीठ लावून घ्यायचे आहे. पीठ खूप सैल किंवा खूप घट्ट देखील झाले नाही, बरोबर झालेले आहे, म्हणून आपले पीठ पानाला व्यवस्थितपणे लावता येत आहे. अशाच प्रकारे आपल्याला पाचही पानांना पीठ लावून घ्यायचे आहे. अळूची वडी दुसऱ्या प्रकारे देखील करता येते. त्यामध्ये पाने बारीक कर, कट करून घेतात आणि पिठामध्येच मिक्स करून गोळा तयार करून ते वाफवून घेतात. अशा प्रकारे देखील अळूचे वडे करतात. ते अगदी कोथिंबीरच्या वडीसारखे दिसतात. अळूचे पाने शरीराला खूप हेल्दी असतात आणि गरगट्ट्यामध्ये, पालक आणि चुकाच्या गरगट्ट्यामध्ये देखील अळूचे पाने घालतात. माझ्या आता पाचही पानांना पीठ लावून झालेले आहे. आता मी कसे फोल्ड करायले ते पहा. अशा प्रकारे वरचा भाग आधी आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. नंतर असे गोल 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 गुंडाळून घ्यायचे आहे. पहा, हे आपले एक रोल तयार झालेले आहे. अशा प्रकारे सर्व पानांना मी पीठ लावून घेतलेले आहे. सर्व दाखवणे शक्य नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. माझे एवढे रोल झालेले आहेत. आता एका भगोन्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचे आहे. वरती चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये हे सर्व आपण रोल ठेवू शकतो आणि वरती झाकण ठेवायचे आहे. माझ्याकडे ते खास वाफवून घ्यायचे भांडे असल्यामुळे मी त्याच्यामध्येच ठेवलेले आहे. एक दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे सर्व वाफवून घ्यायचे आहे. मीडियम आचेवर आपल्याला हे ठेवायचे आहे. हे पहा, अशा प्रकारचे हे भांडे आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता मी चेक करत आहे. चाकूने चेक करा किंवा काटी स्पूनने चेक करा. बघा, अजिबात पीठ चिटकलेले नाही, म्हणजे आपले अळूचे वडे रेडी आहेत. आता हे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे जे काप पाडायचे आहेत आणि काप पाडूनच तळायचे आहे. तुम्ही असे देखील खाऊ शकता, खूप छान लागतात. माझे मुले अर्धी तर अशीच संपवलेली आहेत. हे राहिलेले मी थोड्याशा तेलामध्ये तळून घेत आहे. मीडियम आचेवर तळा. तेल थोडेसे गरम झालेले पाहिजे, म्हणजे लवकर तळले जातात. तुम्हाला असं तेलकट वाट वाटत असेल तर तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता किंवा वाफवून घेतल्यानंतर देखील खाऊ शकतात. खूप छान लागतात वाफवून घेतल्यानंतर देखील खायला. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. अळूच्या पानांची देठ जर लालसर असेल तर त्याच्याने आपल्याला घशात खवखवत नाही. हिरवीगार देठ असलेले ते ज्वारी नसतात असे म्हणतात, त्याच्यामुळे घशात खवखवते. म्हणून पानं घेताना तुम्ही लालसर देठ असलेलेच पाने घ्या, ते ज्वारी असतात. किंवा तुम्ही अशा प्रकारे तुम अंगणात देखील असे अळूचे पाने लावता. एखादा देठ लावला तर तो पसरत जातो आणि भरपूर घरातल्या घरात अळूचे पाने होतात. आता अळूची वडी रेडी झालेली आहेत. हे बघा किती छान दिसत आहे, मस्त कुरकुरीत असे तळून घेतलेले आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.